एवढी सगळी घाण साफ करून आपल्याला इथे जागा करायची आहे. होईल पॉसिबल?
नक्कीच.
कोणतरी साफ करणारा मेन भेटला पाहिजे. घर कशी दिसतात ना चाळीतली सगळी.
हम्म.
ऍक्च्युली जागा ही चांगली आहे, मोठी आहे, पण आता इथे काही कार्यक्रम होत नाहीत ना, म्हणून सगळी घाण केलेली आहे ना.
हम्म. Hello.
Hello friends, welcome to my new vlog. तर मग जसं की लास्ट व्लॉगपासूनच तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की आमचं Anniversary Celebration हे स्टार्ट झालं होतं. म्हणजे यांना छान असं सरप्राईज देण्याची माझी खूप इच्छा होती. म्हणजे वर्षातले जे काही बारा महिने असतात तर मग असे बारा गिफ्ट्स द्यावे, तर अशी माझी इच्छा होती, जी की फायनली पूर्ण झाली. आणि मग आता असं की Anniversary Celebration करण्याची आमची अशी काही मोठी प्लॅनिंग नव्हती. आम्ही ठरवलं होतं की घरच्या घरीच करायचं. नंतर मग असं ठरलं की फर्स्ट Anniversary आहे तर थोडंफार करूया जंगी सेलिब्रेशन. आणि मग नंतर असं झालं असं की Anniversary करण्याचं तर ठरलं, पण नंतर मग आला जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम की नक्की सेलिब्रेशन करणार तर कुठे करणार. आता जसं की चाळीमध्ये राहत असल्यामुळे ऑलरेडी आपल्या इथे जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे खूप मोठी पटांगण किंवा खूप मोठं मैदान काही सेलिब्रेशन करण्यासाठी भेटणं हे खरंच खूप अवघड असतं. आणि मग लकीली आमचा तो प्रॉब्लेमही सॉल्व्ह झाला, कारण आमच्या घरापुढेच एक असं छोटंसं मैदान होतं. म्हणजे पहिला तिथे हळदीचं किंवा असं काही पूजेचं वगैरे कार्यक्रम केला जायचा, पण आता खूप दिवस झाला ती जागा बंद असल्यामुळे तिथे काही सेलिब्रेशन होत नव्हतं. त्यामुळे मग तिथे खूप सारा असा कचरा, माती, दगड वगैरे असं खूप जमा झालं होतं. आणि मग तीच जागा पूर्णपणे साफ आणि स्वच्छ करून तिथे छानपैकी असं छोटं डेकोरेशन करून आम्ही Anniversary सेलिब्रेट करण्याचं ठरवलं. आणि मग त्यानंतर जे कोणी फ्रेंड्स, रिलेटिव्ज येतील या सर्वांसाठी व्हेज नॉन व्हेज हे दोन्ही प्रकारचं जेवण करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आईंनी स्वतःवर घेतली. आणि मग जसं की आपल्या इथे कोणतंही शुभकार्य असो, ते छोटं असो किंवा मोठं असो, तर आधी देवाचं स्मरण करून किंवा पूजा करूनच त्याची सुरुवात केली जाते. मग आईंनीही आधी गॅसला हळद कुंकू वाहून त्यापुढे फुलं वगैरे ठेवून त्यानंतर मग जेवण बनवायला सुरुवात केली.
टोपातच घ्या ना, त्यातच करा होईल ना टोपात.
याच्यातलं टोप
मध्येच घ्यायला पाहिजे. कढईमध्ये भाजलं असतं हो.
मॅक्सी गळ्यामध्ये भाजता,
कढईमध्ये नाही भाजणार.
कढईमध्ये.
याच्यामध्ये पातळ टोप आहे ते ते जरा.
खालचा देऊ ना.
हे असं असं काही नाही ना, हे आप- आपलं खोबरं घेतलं.
पहिलं खोबरं भाजून घेता ना का?
नाही, खोबऱ्याचं मग ते काल काल लागते ना.
पहिलं कांदा टाकू का?
फोडणीसाठी ठेवलेला बारीक.
एवढा कांदा बस होईल आई.
हो. मध्ये
आई माणसाला सांगूच नका, लय कंटाळा.
टपामध्ये मोठ्या आहे सुल्या, टपामध्ये दोन आहे बघा मोठ्या. बटाटे वगैरे कामाला बरे आहे ते.
कपडे सगळे टिकवर होते ना, ते आतमध्ये नेऊन ठेवले. भाजला.
येत नाहीये बघ. माझी सासू जाम प्रेमळ होती ग.
आम्ही आता आम्ही उठू ना. हा,
कांद्याचं आणि सासूचं काय कनेक्शन आहे पण?
माझी सासू माझी सासू म्हणजे सासू.
आता मग कांदा चिरत असताना मामींकडून एक नवीन गोष्ट मला समजली, म्हणजे की समजा कांदा चिरत असताना जिच्या कोणाच्या डोळ्यातून जास्त पाणी येत असेल तिची सासू ही खूप कडक, आणि जर एखादीच्या डोळ्यातून पाणी येत नसेल तर तिची सासू खूप सौम्य स्वभावाची असं म्हटलं जातं.
नाही तर बोले स्वप्नाली ते काय केलंच नाही. नारळ दिसलं तर माहिती तरी पडलं पाहिजे नारळ दिसलं करून.
नको नको माझा
मामी ओरडते फोन कर.
नाही, कांदा मी कापला ना एवढं रडून रडून.
हा ना.
नाही आलं पाणी, कांदा ते भिजायला घातलेलं ना त्याच्यामुळे.
बांबू लवकर वावत नाही ना, मग कांदा जडतो.
या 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 या. काय बोलू, स्टोरी सांगणं संपणार नाही भाभी.
बाबू ऐकत नाही बोलला.
ए ज्योती, नको ना ग, अशी का करते बघ ना.
पण नंतर
आहे ना. हा? गाजर आहे आहे हे तर निवडकलेच सगळे इथे.
ते पाणी टाक, कडक होते.
हे अनु, हे घे पप्पा.
अरे ते हलवा बनायला ठेवलेले, ते बाहेर राहिले.
हा मी देतो.
अरे तुला काय करायचं याच्यामध्ये?
पाणी पी ना पण.
आणि चप्पल पण ठेवलेली सँडल लावतो.
ते मी टाकून
पाणी पियाची येते ना तुला?
लवकर जायला पाहिजे.
तो फोन करायचा
हे घे मग तुला पाणी पिलं तुला फिरायला घेऊन जाईल.
थोडं लवकर गेलं तर तेवढं करेपर्यंत टाइम नाही ना
पाणी पिऊन फिरायला.
मग टाइम नाही.
आता खरं तर बघा ना, ओबड दोबड खड्डे आणि खाचा असलेलं हे ग्राउंड साफ आणि स्वच्छ करून सुंदर असं डेकोरेशन करायला इथे घेतलं होतं. म्हणजे जेमतेम साठ ते सत्तर लोक इथे आरामात बसू शकणार होते.
हा, फोन करतो तो उचलत नाही.
कोण? अभिनव. अभिनवची नाईट आहे. मी बाहेर साई भावना बोलले, तुमच्या मित्राला पण बोलवा ना. नाव तसं मला आठवलं नाही. नाही वहिनी, त्याची नाईट आहे, तो नाही येणार.
असं बोलते.
तिकडे वाटेच टाका गाडी.
अगं माझी तेलाचा डबा तिकडे कर आणि तिथे उतरवतो. काय बोलले तू?
पप्पांना डाळ ठेवायची नको.
थोडी ठेवू.
ए चंगू मंगू.
थोडं ठेव.
भाजी झाली आहे, खाली चिकन बाकी आहे ना.
भाजी झालीये. चिकन ते आणलं नव्हतं ना, नाही तर झालंच.
अरे मीठ मीठ, अगं मीठ डब्याचं झाकण पण नाही लावलंय बघ, पाडलं असतं.
आलेलं असतं तर पहिलंच झालं असतं.
बघ आई, बघ आई, या. काय करते बघ आई. आई बघ चिकन बनवते ना. तू खाणार श्रेयू?
काढून घे त्याच्यात टाकून घे त्यात.
थांब ना, नाही.
अभि, ते हॅपी बर्थडे याला नाही लागणार. हॅपी Anniversary. हा, हॅपी Anniversary.
ताईला काकांना परत दे. परत परत आणून दे.
अनु कुठे गेली?
माझे राजा.
कॉलनी मोठी कॉलनी.
नाही मोठी पण अजून पण ते मोठा डवळा हे असते नाही का?
हा, कॉली कॉली मोठी पाहिजे.
तुटायची नाही का ती पण?
हे बघ आणली हा.
ते एकदा हे होईल ना थोडं नरम.
एकदा नरम हे हा मग ते होईल बरोबर. हे आहे ना जरा.
कुठे ठेवणार आता?
सखियां ने सजना है, मैं भी सवरना है, अज दिन चढ़िया तेरे नाम दा वे। अज सजया है वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। हाय सजया है वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। चिट्टा कुक्कड़ बने रे ते, चिट्टा कुक्कड़ बने रे ते, काशनी दुपट्टे वाली मुंडा सदके तेरे ते, काशनी दुपट्टे वाली।
चैन नहीं है किथे लड़ाइयाँ तू अखियाँ किथे लड़ाइयाँ, कैसे तुझको मैं बताऊं राहें तेरी तकदी जाऊं, नींदा चुराइयाँ तू मेरियां नींदा चुराइयाँ वे। पंछी बोले है क्या पिया सुन ले चलो, प्यास बढ़ती रहे प्यार होता रहे, आज दिल से सदा आ रही है सुनो, इश्क जगता रहे वक्त सोता रहे।
हो कुछ भी नहीं है ते।
माझ्या प्रेमाची पारख चुली तुला होईल लवकर.
गुलसारी पास्कींचे माथ्यान हायकारी, पास्कीन नेसलय गुलसारी, पास्कींचे माथ्यान हायकारी, पास्कीन नेसलय गुलसारी, पास्कींचे माथ्यान हायकारी, पास्कीन नेसलय गुलसारी, पास्कींचे माथ्यान हायकारी, पास्कींचे बापाचे एकवारी, पास्कींचे घरा पोंगारी.
I hope friends, तुम्हा सर्वांना आमचं हे म्हणजे सर्व फॅमिलीबरोबर आणि सर्वांबरोबर केलेलं फर्स्ट Anniversary celebration नक्की आवडलं असेल. आणि मग काय, असेच पुढे इंटरेस्टिंग आणि गमतीदार व्हिडिओज बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.